आज आपण धर्माबाद तालुक्यात आहोत. धर्माबादच्या लोकांना नेमकं खासदार म्हणून कोणाला पाहायचं आहे त्याविषयी आपण धर्माबाद तालुक्यातील कारेगाव गाव या गावी सामान्य लोकांकडून त्याचे मत जाणून घेणार आहोत. या.
कोणाचे नाव घ्यावं उगाच?
नाव नाही म्हणजे तुम्हाला काय वाटतं का विकास झालाय का न झाला?
कशाच्या संदर्भात विकास? शेतकऱ्याचा की काय?
शेतकऱ्याचा सामान्य आता तुम्ही तुम्ही शेतकरी असाल ना, तुम्ही काय करता?
शेतकऱ्याचा तर नाही, शेतकऱ्याचा तर विकास निवड झाला नाही हो.
म्हणजे काय, म्हणजे विकास झाला नाही म्हणजे शेतीमालाचा भाव आहे
जे शेतकऱ्याला जे भाववाढीच्या संदर्भात काही झालं नाही ना, असं आहे.
त्याच्यामुळं शेतकऱ्याचा विकास झाला नाही असं आपलं म्हणणं नाही.
विकास झाला नाही, शेतकऱ्याचा विकास झाला सरळ सरळ शेतकरी नाराज आहे, नाराज आहे.
शेतकरी नाराज आहे, चारशे पार होणार नाही, होणार नाही का असं मत आहे.
नाही होणार नाही. हां.
आपलं मत आहे की बघा कसं आहे, आमचा कुठल्याच प्रकारचा विकास झालेला नाही हे बी जे पीच्या सरकारमध्ये. त्यातल्या त्यात प्रताप पाटील मारतळ्याच्या खाली देखील उतरलेले नाहीत इकडल्या भागामध्ये. त्याच्यामुळं आम्हाला बी जे पी नकोस आहे. आम्ही हां वसंतरावच्या मार्गाच्या मागं आम्ही.
वसंतराव का नाही? कारण नेमकं कारण
कारण फक्त बी जे पीमध्ये असा बट्ट्या घोळ होत असल्यामुळं बी जे पीचा
हम्म. बट्टागोळ म्हणजे समजा नाही.
म्हणताना आता येच इकडून तिकडं आले त्याला तिकडून इकडे घ्यायचं आणि राजकारणी लोक त्यातल्या त्यात भ्रष्टाचार, भ्रष्टाचारी बी जे पी तिकडे भ्रष्टाचार करून आले त्याला इकडे मोकळं, अशा संदर्भामध्ये नाराज बी जे पीवर वाटते.
हम्म. हम्म, हम्म. असं तुम्हाला वाटतं?
वसंतराव
हा, तर कारण नेमकं
वसंतराव वसंतराव नेमकं कारण काय सांगावं आता?
कारण
ते पटना बी जे पी सरकार पटना म्हणा तुम्ही.
हम्म? तुम्हाला मग
काँग्रेसच, काँग्रेस काँग्रेस.
हा काँग्रेस पाहिजे. त्यावेळेस खासदार केला वाटतं
प्रताप पाटील चिखलीकर.
प्रताप पाटील चिखलीकर यांना, कारण नेमकं काय?
सध्या भारताची देशा जगाच्या पातळीवरली स्थिती चांगली असल्यामुळे, बाकी काय नाही.
बाकी
आणि बहुमताचं सरकार येऊ शकते, कारण एक खिचडी सरकार जर आलं तर पुन्हा भविष्यात अजून भारताला संकटात टाकू शकतात.
अच्छा, म्हणजे युती वगैरे युती वगैरे
त्याच्यामुळं हां, सध्या भाजपा बहुमतातनं येऊ शकते अशी स्थिती आहे.
चार
सध्याची स्थिती बरी आहे.
सध्या परिस्थिती बरोबर आहे. त्या कोण खासदार म्हणून पावडला आपल्याला?
वसंतराव पाटील.
कारण नेमकं
थोडा बदल व्हायला पाहिजे.
बदल म्हणजे सध्या जे आहे, सध्या जे परिस्थिती आहे, सध्या ज्या ठिकाणी शासन चालू आहे किंवा जी भाजपा सत्ता आहे त्याच्यामध्ये विकास वगैरे झालेला नाही.
विकास झाला आहे.
कोणता नाही?
रस्ते झाले,
हां
खेडेगावामध्ये रोडाचे कामं झाले, नाल्याचे कामं झाले, विकास झालेला आहे.
हां हां मग तरी देखील बदल का पाहिजे
आरक्षणाबद्दल, मराठा आरक् हां मराठा आरक्षणाबद्दल.
म्हणून तुम्हाला वसंतराव चव्हाण पाहिजे सर.
हो.
आपलं काय
महागाईच्या हिशोबानं मा महागाई वाढली.
महागाई म्हणजे वाढली का? हां हां
चारशेचं सिलेंडर बाराशेला नेऊन घातलं.
बरोबर.
आता इलेक्शन जवळ आल्यामुळं दोनशे रुपये सबसिडी दे कमी केलेत रेट. पेट्रोल अठ्ठ्याहत्तरचं एकशे तेरावर नेऊन घातला. महागाईमुळं आम्ही भाजपला कटाळलो.
नंबर आहे आपला माझ्याकडे.
हां, आणि सोन्या चांदीचे भाव कायचे काढावे. शेतकऱ्याच्या मालाला दोन हजार चौदा जे रेट होते सोयाबीनचे ते आता आहेत.
हम्म.
त्याच्यामुळं भाजपला नाही पाहिजे.
अच्छा, म्हणजे शेतीच्या मालाचा जे रेट आहे कुठल्याही प्रकारचा रेट, मग हळद वगैरे याला
हां हां शेतीच्या मालाचा हां को नाही नाही हो. हळदीला काय करता? मोजके आयटम आहेत ते. तूर नाही आपल्याजवळ. नसलेल्या मालाला काय करता तुम्ही भाव देऊन? आहे त्याला तरी भाव पाहिजे ना. दोन हजार रुपये देऊन काय करता तुम्ही?
हम्म.
किती पट्टीने महागाई केली. हां, त्याचं पॅकिंगचं आहे, पॅकिंगची एम आर पीवर विकते. शेतकऱ्याचं काय विकत नाही.
हमी भाव वगैरे नाही
हमी भावाला तर काहीच नाही.
म्हणजे.
हमी भाव गेला तर पैसे देऊनच घ्यावं लागते.
हम्म.
हां, त्याच्यात कंडिशन काढतात, ग्रेडरला पैसे द्यावं लागतात नाफेडचे चालू असल्यावर खरेदीला. हां,
त्याच्यामुळं महागाई
त्याच्यामुळं महागाईला कंटाळून भाजप नकोच. खाली बी येऊ नाही सत्ता, वरी बी येऊ नाही सत्ता त्याची तर. हां हां.
पाहायला आवडेल.
मला वसंतराव चव्हाण साहेबांना पाहायला आवडेल.
कारण नेमकं काय?
त्याचं कारण फक्त उमेदवार म्हणून आम्ही हे करायला नाही, तर फक्त बी जे पी नको म्हणून पाहिजे, बाकी दुसरं याचा दुसरा अर्थार्थी काहीच कारण नाही.
म्हणजे बीजेपीच का नको?
का नको याचं कारण एकच आहे, ज्यावेळेस बी जे पीनं आम्हाला काय आश्वासन दिले होते त्यावेळेस त्यांनी काय सांगितलं की पंधरा लाख रुपये आम्हाला आमच्या खात्यावर जमा करणार, हरकत नाही, ते सुद्धा आम्हाला होतं. ज्यावेळेस त्यांनी काय म्हणले की बाबा नरेंद्र मोदी हे स्वच्छ एकदम प्रतिमेचा माणूस, ज्यावेळेस मध्य प्रदेशमधून अजितदादावर सत्तर हजार करोडचा सिंचन घोटाळा म्हणून नरेंद्र मोदीनं म्हणतात, चौथ्या दिवशी नरेंद्र म अजित पवारला सोबत घेतात, म्हणजे हे काय होय? देशात काय चालली अराजकता माजाली का, एकाधिकारशाही चालली, याला मोडीत काढण्यासाठी म्हणून आम्हाला वसंतराव चव्हाण, बाकी दुसरं काहीच हे नाही.
अशोकराव चव्हाण साहेब तिकडे गेले, त्याच्याबद्दल काय म्हणणार
अशोकराव चव्हाण साहेब गेल्यामुळे तर अजून त्याचा इफेक्ट वेगळा झाला. ज जनसामान्यामध्ये एवढा मोठा तीव्र नाराजी आहे. अशोकराव साहेब ज्यावेळेस काँग्रेसमध्ये असते तर अजून जास्त लीडनं आले असते, भले ते अजून कुठे गेले असते, त्यांनी काय विकासाच्या याच्यासाठी गेले नाही, स्वतःच्या स्वार्थासाठी गेले ते. त्याचं फक्त कारण हेच आहे, ईडी आणि सी बी आय. मला सांगा, आज इलेक्शनच्या तोंडावर कसं काय गेले बाबा? त्याच्या अगोदर विकास विकास, तुम्ही गृहमंत्री वडील होते, दोन वेळेस मुख्यमंत्री होते, तुम्हाला त्यावेळेस विकास दिसला नाही का? आणि आजच तुम्हाला कसा विकास दिसला? लोकांना काय चुत्या बनवल्या का तुम्ही? म्हणजे हे हे सग भूलतापा होतं, ते आमचं सर्वसामान्य लोकांचं मत आहे.
आपल्याला काय वाटतं कारण नेमकं?
वसंत चव्हाण. कारण नेमकं बी जे पीचा कंटाळा यासाठी आला की मराठा आरक्षणाला सगळ्याच भूलताप देऊन मराठा आरक्षणाची दिशाभूल करून टाकली सगळ्या गोष्टी त्यांच्यामुळं. बाकी आणि आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे जे महागाई आहे ते बी जे पीने खूप वाढलेली आहे. दोन हजार रुपये देणार मोदीचे पैसे म्हणून, सोयाबीनला सहा हजार भावाची दोन चार हजार भाव आहे.
विचार करा, एका शेतकऱ्याला दहा क्विंटल सोयाबीन झालं तरी दोन हजार रुपये कमी म्हणलं तर दहा दोन वीस हजार रुपये तिथंच कपात व्हालेत, द्यालेत किती सहा हजार, म्हणजे शेतकऱ्यांचा घाटा. गोरगरीब शेतकऱ्यांचा याच्यात कुठलाच फायदा नाही जसं मोदी सरकार तसं, त्याच्यामुळं वसंत चव्हाण.
ओके, तुम्हाला खासदार म्हणून कोणाला पाहिजे यावेळेस?
चिखली प्रतापराव पाटील चिखलीकर.
हा, कशामुळं?
हां, पक्षश्रेष्ठीच्या हिशोबानं, पक्षश्रेष्ठीच्या हिशोबानं.
म्हणजे पी एम मोदी साहेबांमुळे.
हां, प्रिय मोदी.
बरं, विकास वगैरे तुझा झाला काय काय?
आपला काही विकास झाला नाही. करणे खाणे साहेब.
विकास वगैरे अं, झालेला नाही, तरी देखील आपला
काय काहीच नाही आपला विकास. खासदारकीचं काय देणं घेणं नाही, फक्त वरच्या लेवलला प्रतापराव पाटलाला मतदान टाकायचं. चालू का?
चिखलीकरला पाहायचं, प्रताप पाटील चिखलीकरला पाहायचं आहे.
नेमकं कारण काय नेमकं?
कारण काय, बी जे पीच्या मोदी सरकारसाठी कारण
अं, म्हणजे कोणते काम तुमची तालुक्यात चिखलीकरमुळे
झालेत ना, मग चिखलीकरमुळं न झाले असतील पण केंद्र सरकारमुळे झालेत की. जलजीवन मिशन योजना आली, घरोघर घर हर घर नळ झालं, हां, हर घराला पुन्हा घरकुल झाले, गावोगाव रोडा झाले. तुम्ही आतापर्यंत कोणत्या गावचे आहात तुम्ही?
आम्ही नांदेड.
नांदेडहून आल्या. नांदेडहून इथे यायला तीन तास लागत गेले, दीड तासात आल्या असाल तुम्ही. आल्या की आल्या की तुम्हाला कुठंतरी काय गचका दिसलं काय रोडमध्ये? पुऱ्या देशातच झालेत ना कामं बी जे पीचे. हां, बाकी शेतकऱ्यासाठी काही नाराजी आहे शेतकऱ्याची, ती गोष्ट खरी आहे, पण शेतकरी त्या विषयावर बी नाराज नाही ना. सगळ्या गोष्टी चांगल्या झाल्यावर एखादी गोष्ट ॲडजस्ट करू शकते कोणी बी.
काँग्रेस आवडते. आम्ही पहिल्यापासून काँग्रेसमध्ये. हा आमच्या धंद्याचं धज्जा उडून टाकू लागले बी जे पीवाले. हां, आम्हाला काय काय गरजच नाही ते बी जे पीवाल्याची. हर गोष्टीमध्ये आम्हाला परेशानी आहे. हर गोष्टीमध्ये हर वस्तूला जी एस टी लावलेली आहे. हर गोष्टीमध्ये हे वस्तू पाचशे रुपयाची वस्तू आहे, याच्यामध्ये भेटतात आम्हाला पन्नास रुपये. सकाळपासून आम्ही संध्याकाळपर्यंत याचे पन्नास रुपये बी होईनात. आम्ही पाचशे रुपयासाठी परेशान होऊ लागले. एका पोराला पाचशे रुपये भेटतात मजुरी, इथं दोनशे रुपयाचा पोरगं बी आपल्या टेमला भेटणार झाले. पाचशे रुपयासाठी आपण काय करू लागल्या, पोरगं आणू लागल्या, ते बी धंद्यामध्ये अटॅच होण्याचं काय नाही. आणि जी एस टी हर गोष्टीमध्ये जी एस टी लावून ठेवलेली आहे.
रस्त्याचा विकास झाला असं काय?
रस्त्याचा बिस्त्याचा काय विकास नाही. ते केंद्र सरकार आहे, ते आपले जी एस टी प्रमाणे ते पैशावर रस्ते तयार झालेले आहेत. त्यांच्यामध्ये काय समजच नाही. ते आपले पैशावरच ते रस्ते तयार झाले आहेत, त्यांच्या पैशावर नाही.
शेतकऱ्याचा विकास झाला का?
शेतकऱ्याचा काय बी विकास नाही. शेतकऱ्याचे पुरे जी एस टीचे पैसे घेऊनच विकास झालेले आहेत, त्यांचा काय संबंधच नाही.